सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ संपूर्ण देशातील विविध राज्यातील विविध बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या दैनंदिन राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ संपूर्ण देशातील विविध राज्यातील कांदा बाजारभाव. तर पश्चिम बंगालमधील आसनसोल या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे उत्तराखंड. या राज्यातील हल्द्वानी या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पश्चिम बंगाल राज्यातील दुर्गापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर उत्तराखंड राज्यातील विकासनगर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर उत्तर प्रदेश राज्यातील पूर्वा या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे एक हजार सहाशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सातशे पंधरा रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सातशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. यानंतर त्रिपुरा राज्यातील पांबियाचेरा या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे उत्तर प्रदेश. या राज्यातील फिरोजाबाद या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे एक हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे सत्तर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. यानंतर तेलंगणा राज्यातील कुकुटपल्ली या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभावसुद्धा आहे दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पंजाब राज्यातील भवानीगड या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सातशे रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर ओडिशा राज्यातील हिंडोला या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार दोनशे आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे तेलंगणा. या राज्यातील रामकृष्णपुरम या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये. या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार दोनशे आणि सरासरी भावसुद्धा मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर ओडिशा राज्यातील जलेश्वर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर तेलंगणा राज्यातील कुकुटपल्ली या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभावसुद्धा आहे दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पंजाब राज्यातील दीनानगर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर आहे दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभावसुद्धा आहे दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर महाराष्ट्रातील पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे केरळ. केरळ राज्यातील कन्नूर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार तीनशे रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर बिहार राज्यातील जयनगर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार चारशे रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर केरळ राज्यातील इटुनामूर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार आठशे रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर बिहार राज्यातील बहादूरगंज या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार चारशे रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर हिमाचल राज्यातील मंडी या बाजार समितीमध्ये मंडी टकोली या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये. यानंतर हरियाणा राज्यातील मदलौदा या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभावसुद्धा पाहायला मिळत आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर छत्तीसगड या राज्यातील रायगड या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये आणि छत्तीसगड राज्यातील रायगड या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल.